नमस्कार मित्रो हो मित्रो, PM kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. म्हणजेच pm kisan sanman nidhi योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये दिले जाणार आहेत. अशा प्रकारची माहिती, घोषणा ही भाजपच्या काही मंत्र्यांनी बजेटच्या पूर्वीच केलेली आहे. त्यामुळे आता उद्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारतर्फे जो बजेट सादर केला जाणार आहे, अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे, या अर्थसंकल्पामध्ये अशा पद्धतीने घोषणा केली जाणार आहे. तर PM kisan योजनेअंतर्गत दर वर्षाला तीन हप्त्यांमध्ये दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जातात. आता मित्र हो, यामध्ये तीन हजार रुपयांची वाढ केली तर नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना वार्षिक दिले जाणार आहेत. म्हणजेच तीन हप्त्यांमध्ये तीन तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जातील. पण मित्र हो, आतापर्यंत PM kisan योजनेचे पंधरा हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत. सोळावा हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये सर्व शेतकरी आहेत. तर मित्र हो, जानेवारी महिन्यामध्येच हा सोळावा हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती देखील कृषी विभागाकडून देण्यात आलेली होती. पण मित्र हो, PM kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार असल्यामुळे PM kisan योजनेचा सोळावा हप्ता हा पुढे ढकलण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्र आता येणारा सोळावा हप्ता हा शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. आता तीन हजार रुपयांचा हा सोळावा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातोय या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहेत. तर मित्र आता PM kisan योजनेचा सोळावा हप्ता हा शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या साधारण पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान शेतकऱ्यांना वितरित केला जाण्याची शक्यता आहे, अशी बातमी सध्या मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून पुढे येत आहे. कारण मित्र हो, अकरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. त्यामुळे साधारण पंधरा ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत PM kisan योजनेचा सोळावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. पण मित्र हो, मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून सध्या जी बातमी पुढे येत आहे ती म्हणजे PM kisan योजनेचा सोळावा हप्ता जो आहे हा निधीमध्ये वाढ केल्यानंतर पहिला जो हप्ता दिला जाणार आहे हा साधारण पंधरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान दिला जाऊ शकतो. तर मित्रो, उद्या अर्थसंकल्प सादर केल्यानंतर PM kisan योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी वितरित केला जाणार या संदर्भात अधिकृतरित्या घोषणा केली जाईल, माहिती दिली जाईल. मित्रो, या संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. धन्यवाद.